तर पुतळा प्रकरणावरनं राजकारण करू नका, मालवण पुतळ्याच्या पाहणीनंतर बोलले छत्रपती शाहू महाराज. पुतळा प्रकरणात राजकारण करू नका, छत्रपती शाहू महाराज यांचं वक्तव्य. मालवण पुतळ्याच्या पाहणीनंतर शाहू महाराजांनी हे वक्तव्य केलेलं आहे. राणे आणि ठाकरे समर्थकांच्या राड्यानंतर हे घटनास्थळी पोहोचले होते. सकाळी ठाकरे आणि राणे समर्थकांचा मोठा राडा या घटनास्थळी झाला होता आणि त्यानंतर छत्रपती शाहू महाराजांनी रात्री उशिरा या ठिकाणी भेट दिली आणि या संदर्भात कुणीही राजकारण करू नका, पुतळा कोसळल्याप्रकरणी कुणाचंही राजकारण नको, छत्रपती शाहू महाराज यांचं वक्तव्य.
कोणाला वाईट म्हणणं बोलायसाठी आलं नाही आहे, परंतु अशी घटना जी घडली ती एवढी दुःखद घटना आहे ही संपूर्ण भारतभर ही फक्त लोकांना तर कळालीच आहे, पण भारताच्या बाहेर सुद्धा जे भारतीय लोक आहेत, मराठी लोक आहेत, महाराष्ट्रीयन लोक आहेत, त्या सर्वांनाच ही आवडली नाही आहे. मुख्य म्हणजे सर्वांनीच प्रयत्न केला पाहिजे की हा विषय त्याच्यावर राजकारण करू नये.